OOAcademy स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत TET परीक्षा संदर्भात माहिती. यामध्ये आपण पाहणार आहोत अभ्यासक्रम काय आहे परीक्षेचा, शिक्षक पात्रता परीक्षा 2024चा, तसेच अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये परीक्षा होणार आहे ऑगस्ट एंड किंवा सप्टेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये. कमी कालावधी बाकी आपल्याला, त्यासाठी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपल्याला सांगण्यात आलेली आहे. अभ्यासक्रम काय आहे, त्याचे किती मार्काला प्रत्येक सब्जेक्ट विचारण्यात आलेले आहे, टॉपिक पाहायचे आहेत. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया. तर डबल अकॅडमीमध्ये आपल्या इथे मागच्या परीक्षेमध्ये 2000 प्लस शिक्षक क्वालिफाय झालेले आहे TET exam मध्ये. ठीक आहे, TET plus CTET या एक्झाम मध्ये पण 2000 प्लस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे शिक्षकपदी. ठीक आहे, त्यानंतर आता नवीन शिक्षक पात्रता परीक्षा 2024 करिता नवीन बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड याची संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. बालमानसशास्त्र या विषयासहित सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. बॅचचे वैशिष्ट्य पाहूया. यामध्ये व्हिडिओ डाउनलोड सुविधा, तसेच जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, तसेच टेस्ट सिरीज आणि ई बुक पण आपल्याला मोफत मिळणार आहे. ठीक आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. तर पॅटर्न पाहूया आपण, पेपर पॅटर्न काय असणार आहे. शिक्षक पात्रता परीक्षा भरती पेपर फर्स्ट पहिली ते पाचवी साठी याच्यासाठी कोण विद्यार्थी पात्र आहेत, ज्यांचं 12वी प्लस डीएड झालेला आहे ते विद्यार्थी पेपर फर्स्ट साठी क्वालिफाय आहेत. यामध्ये प्रश्नाची संख्या 150 असणार आहे, तर गुण 150 आणि वेळाचा कालावधी किती आहे, 2 तास 120 मिनिटं कालावधी असणार आहे. परीक्षेचा ऑफलाईन पेपर होणार आहे. ठीक आहे, निगेटिव्ह सिस्टीम असणार नाहीये. यामध्ये विषय दिलेले आहेत, फर्स्ट आहे मराठी, सेकंड इंग्रजी, थर्ड आहे बालमानसशास्त्र, फोर्थ अंकगणित आणि लास्टला महत्वाचा सब्जेक्ट आहे तो परिसर अभ्यास. तर यांची संख्या बघूया आता किती आहे. मराठीचे 30 प्रश्न विचारण्यात येणार आहे, 30 मार्काला 30 गुण असणार आहे. तसेच इंग्रजीचे 30 प्रश्न 30 गुण. त्यानंतर आहे बालमानसशास्त्र 30 प्रश्न असणार आहे 30 गुणांसाठी. त्यानंतर अंकगणित यामध्ये 30 प्रश्न 30 गुणांसाठी विचारण्यात येणार आहेत. आणि शेवटचा टॉपिक आहे परिसर अभ्यास, यामध्ये पण 30 प्रश्न 30 गुण म्हणजेच 150 प्रश्न 150 गुण असणार आहे. एका प्रश्नाला 1 मार्क असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे पेपर सेकंड, यामध्ये 12वी प्लस बीएड विद्यार्थी उत्तीर्ण असणाऱ्या पेपरसाठी 6वी ते 8वी साठी शिकवले जाणार आहेत, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे TET मध्ये. ठीक आहे, यामध्ये पण पॅटर्न कसा आहे, प्रश्न आहे 150, गुण पण 150 असणार, एका प्रश्नाला 1 मार्क, तसेच वेळेचा कालावधी आहे 120 मिनिटं 2 तासाचा असणार आहे. तर यामध्ये पण कोणते कॉमन सब्जेक्ट आहे पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड मध्ये मराठी, इंग्रजी, आणि गणित हे कॉमन सब्जेक्ट आहे. तसेच बालमानसशास्त्र यामध्ये परिसर अभ्यासाऐवजी सामाजिक शास्त्र हा सब्जेक्ट ऍड करण्यात आलेला आहे. तर यांचं डिस्ट्रीब्युशन बघूया, मार्क डिस्ट्रीब्युशन किती आहे. 30 प्रश्न आहे, 30 प्रश्न आहेत मराठी सब्जेक्टला 30 गुणांसाठी. त्यानंतर आहे सेकंड इंग्रजी, इंग्रजीमध्ये 30 प्रश्न 30 गुणांसाठी विचारण्यात येणार आहे. तसेच बालमानसशास्त्र यामध्ये 30 प्रश्न असणार आहे 30 गुणांसाठी. त्यानंतर आहे सामाजिक शास्त्र किंवा जे गणित किंवा विज्ञान यामध्ये 60 प्रश्न 60 गुणांसाठी असणार आहेत. ठीक आहे, पेपर पॅटर्न आपण समजून घेतलेला आहे. त्यानंतर बघूया अभ्यासक्रम टॉपिक वाईज कोणत्या सब्जेक्टमध्ये ते सब टॉपिक आहेत पाहूया. फर्स्ट पाहूया मराठी. मराठीमध्ये आहे मराठी व्याकरण. यामध्ये काय मराठी व्याकरणामध्ये वाक्यरचना असणार आहे, समास, अव्यय, त्यानंतर वाक्याचे प्रकार विचारण्यात येणार आहेत, क्रियापदे, क्रियापदाचे वेगवेगळे प्रकार, अनियमित क्रियापद, शक्य क्रियापद, त्यानंतर शब्दार्थ, प्रयोग, प्रयोगाचे प्रकार किती आहेत, 3 आहेत प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, बाह्य प्रयोग. तसेच समास, यामध्ये समासाचे प्रकार विचारण्यात येतात. त्या कोणते मुख्य प्रकार 4 आहेत, अव्ययीभाव समास, द्वंद्व समास, तत्पुरुष समास आणि बहुव्रीही समास. त्यानंतर आहे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आपल्याला दिल्यानंतर MCQ मध्ये 4 ऑप्शन मध्ये 4 ऑप्शन दिल्यानंतर त्यामध्ये विचारले जाते समानार्थी शब्द किंवा विरुद्धार्थी शब्द. तसेच मनी वाक्प्रचार. त्यानंतर आहे वाक्यात उपयोग करा दिलेल्या सेंटेन्सचा. त्यानंतर आहे व्याकरणामध्ये शब्दसंग्रह, समूहदर्शक शब्द, प्राणी व त्यांची घरे, तसेच ध्वनिदर्शक शब्द, प्राणी व त्यांची पिल्ले, तसेच त्यांचा आवाज. आणि सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे प्रसिद्ध पुस्तके आणि त्यांच्याशी संबंधित लेखक किंवा कादंबरी, कादंबरीचे कोणी लिहिलेले आहे लेखक. जसं उदाहरण दिलं तर कोसला, कोसला कादंबरी कोणाची आहे? कोसला किंवा हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ भालचंद्र नेमाडे यांचे आहे, असे आपल्याला विचारले जाऊ शकते. ठीक आहे, पुस्तकाची यादी पाहणार आहोत आपण. मराठी या विषयासाठी महत्वाचं आहे कोणतं बुक आहे महत्वाचं? मोरा वाळिंबे हे बुक रेफर करायचं आहे. तसेच नेक्स्ट बुक आहे बाळासाहेब शिंदे. आणि OO अकॅडमीच्या आपल्या इथे शॉर्ट नोट्स आहेत मराठी व्याकरणाच्या, OO अकॅडमीच्या शॉर्ट नोट्स अवेलेबल आहेत. जे विद्यार्थी ॲडमिशन घेतील त्यांच्यासाठी ह्या नोट्स अवेलेबल असणार आहेत. ठीक आहे, पुस्तक यादी पण पाहिलेली आपण. यासाठी आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये पात्र होण्यासाठी, परीक्षेमध्ये पास होण्यासाठी महत्वाचं असते ते पुस्तक, कोणते बुक रेफर करायचे, तसेच अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आणि योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता असते. मेंटॉर असणं आवश्यक आहे, कारण आपल्याला त्याशिवाय एक योग्य दिशा मिळणार नाही. अभ्यासक्रम कोणता कसा अभ्यास करायचा, ट्रिक्स कोणत्या अवलंबायच्या प्रत्येक सब्जेक्टमध्ये, तर त्यासाठी आपण OO अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे 8010457760, 8010457760 या क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा OO अकॅडमीचा जो ॲप आहे तो डाउनलोड करून ठेवायचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया महत्वाचा योग्य नियोजन आणि रिव्हिजन. अकॅडमीमध्ये जे ऑनलाईन लेक्चर आहे यामध्ये सर्व आपल्याला मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर जे 2013 पासून 2021 पर्यंत जे MCQ स्वरूपामध्ये क्वेश्चन झाले, क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस घेण्यात येणार आहे. त्याचे संभाव्य प्रश्न पण अकॅडमीमध्ये शिकवले जाणार आहेत. ठीक आहे, टेस्ट सिरीज पण अवेलेबल असणार आहे, डेमो पेपर पण आपण घेणार आहोत. तर आपल्या अकॅडमीमध्ये कोणकोणत्या नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहे पाहूया. यामध्ये पोलीस भरती आहे, ग्रामसेवक भरती, पुरवठा निरीक्षक, कृषी सेवक, शिक्षक पात्रता परीक्षा असेल, तसेच जिल्हा न्यायालय भरती, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रुप बी आणि ग्रुप सी, MPSC या सर्व बॅच आपल्या अकॅडमीमध्ये अवेलेबल आहे. स्टार्ट झालेल्या आहे 1 ऑगस्ट 2024 पासून. ज्या ऍडमिशन ओपन आहे, ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो डिस्क्रिप्शन मध्ये क्रमांक देण्यात आलेला आहे, मोबाईल क्रमांक, त्यावरती संपर्क करायचा आहे. तसेच पहिले सांगितल्याप्रमाणे शिक्षक पात्रता परीक्षा 2024 करिता पेपर 1 आणि पेपर 2 ची संपूर्णपणे चांगल्या प्रकारे तयारी करून घेतली जाणार आहे. बालमानसशास्त्र विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर अवेलेबल असणार आहे. ठीक आहे, तर आपल्या अकॅडमीमध्ये आरोग्य सेवक आणि आरोग्य सेवकपदी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात आले. तसेच 1000 प्लस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, तर आपल्याला ऍपचं नाव आहे OOAcademy Pune, download करण्यासाठी. ठीक आहे, ऑनलाईन कोर्स टेस्ट ऍपवर आपल्याला अवेलेबल आहे. तसेच लॅपटॉप किंवा कम्प्युटरवर सुद्धा उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक देण्यात आलेला आहे 8010457760 या क्रमांकावरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता ऍडमिशनसाठी. तसेच इंस्टाग्राम वर पण आपलं चॅनल आहे OOAcademy Pune या नावाने, तसेच युट्यूब वरती पण अवेलेबल आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक तसेच काही सजेशन असतील किंवा रिक्वेस्ट असेल तर कमेंट करायची आहे, तसेच शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन वेळोवेळी मिळत जाईल. ठीक आहे, thank you.